मित्रांनो, आता ही रेसिपी तुम्ही बघितलीच आहात, तर आता नेक्स्ट रेसिपी ही असणार आहे. तर आता ह्या रेसिपीला सुरुवात करते. बघा, मी साहित्य घेतलंय, मिरच्या घेतल्यात, लसूण घेतली आहे, अद्रक, कोथिंबीर. हे अगोदर आहे ना मिरची, लसूण, कोथिंबीर, अद्रक वाटून घेणार आहे, बारीक अगदी करून घेणार आहे. इकडे घेतलाय कांदा आणि एक टॅमॅटो. आपल्याला ना एकदम बारीक पेस्ट पाहिजे, ती बारीक पेस्ट करून घेते. बघा, आपला हिरवा मसाला एकदम छान बारीक वाटून झालेला आहे. बघा, इकडे आहे ना मी टॅमॅटो किसून घेतलेला आहे, कांदा सुद्धा एकदम बारीक कापून घेतलेला आहे आणि इकडे Gharguti masala घेतलाय आणि आपले माखुल सुद्धा तयार आहे. तर चला सुरुवात करूया. माखुल्या ज्या मी साफ करून घेतल्यात ना, त्याच्यात कोकम टाकते, थोडंसं हळद टाकते आणि ह्याला हे फक्त लावून घेते 1-2 मिनिटासाठी. बघा, कढई छान तापलेली आहे, तेल टाकते. तेल तापल्यानंतर आहे ना आपल्याला कांदा टाकायचा आहे. तेल बघा छान तापले, कारण कढई छान तापली होती. कांदा ना आपल्याला साधारणसा लालसर झाल्यानंतर टॅमॅटोची जी मी टॅमॅटो जो किसून घेतलाय तो टाकतेय. बघा बघा टॅमॅटो टाकल्यानंतर आहे ना चवीनुसार मीठ टाकतेय. मीठ टाकल्यानंतर काय होतं ना, कांदा टॅमॅटो पटकन मऊ होतो. तसं बघा, कांदा टॅमॅटो पण छान मऊसर झालेला आहे. Gharguti masala घेतलाय तो टाकते. आता बघा, आपला मसाला छान परतवून झालेला आहे. बघा, हिरवा मसाला जो करून घेतला ह्याच्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची ची पेस्ट आहे, बाकी काही नाहीये. म्हणजे मी खोबरं घेतलेलं नाही किंवा कांदा घेतलेला नाही. आता हे आहे ना आपल्याला ह्या मसाल्यामध्ये टाकून छान असा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे.
बघा मसाला आहे ना आपल्याला हा सुद्धा खमंग परतवून घ्यायचा आहे. बघा आपला मसाला किती खमंग परतून झालेला आहे. मसाला बघा आपला तेल कसं असं छान बाजूला झालेलं आहे. आता ज्या माखल्या घेतल्यात ना त्या मी माखल्या याच्यात टाकून घेते. बघा आपल्या सगळ्या माखल्या याच्यामध्ये टाकून झालेल्या आहेत. आणि जर तुम्हाला पाणी हवं असेल ना याच्यामध्ये तर पाणी टाकायचं आहे. मच्छीला पाणी सुटतं म्हणून मी शक्यतो पाणी नाही टाकणार आहे. बघा लगेचच पाणी सुटायला सुरुवात झाली. आता झाकण लावून आहे ना ह्यांना छान अशा शिजून देणार आहे. बघा आपल्या माकल्यांना आत्ताच किती छान पाणी सुटलेलं आहे. तर पाणी टाकल्यानंतर ते एकदम पाण्यासारख्या होतील. <coughs> खमंग फोडणी बसलेली आहे. झाकण लावून यांना मस्तपैकी शिजून द्यायचंय. बघा मित्रांनो पाणी किती छान असं माकुलला सुटलेलं आहे. आपण फक्त आहे ना 2 मिनिटं खोलून बघूया. बघा जराही पाणी टाकलेलं नाहीये मी. आणि आपली माकुल मच्छी बघा किती पाणी सुटलेलं आहे. परत झाकण लावून छान असं शिजून देते. बघा आपल्या माकल्यांना किती जबरदस्त पाणी सुटलेलं आहे, तरी सुद्धा बघा किती छान आलेली आहे वरती. मंद गॅसवर शिजून दिल्या होत्या, आता फुल गॅस केलेला आहे बघा. आपली माखली तयार झालेली आहे. तर गॅस बंद करते आणि 2 मिनिटासाठी झाकून अशीच ठेवून देते, कारण ही मला अशीच थपथपीत पाहिजे. ही भाकरीबरोबर खाण्यासाठी आ हा हा एक नंबर लागते. तर बघा गॅस बंद करते आणि 5 मिनिटासाठी ठेवून देते. मित्रांनो बघा साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी चटपटीत कोणतेही सिक्रेट मसाले न वापरता, न कांदा खोबऱ्याचं वाटण वापरता, अगदी कांदा टॅमॅटोवर बनवलेली ही माकुल माशाची Recipe.
आणि बघा गरमागरम ज्वारीची भाकरी. तर तुम्हाला आमचा हा बेत कसा वाटला, आवडला असेल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेला नसेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि Recipe तर नक्कीच तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.